नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण एक खास वाटण करून फोडणीचं वरण करणार आहोत. तर त्यासाठी इथं मी तुरीची डाळ घेतली आहे. आता ही बिन पॉलिशची तूर डाळ आहे, ही चवीला फार छान असते आणि शिजतेही लवकर, त्यामुळं मी बिन पॉलिशची तूर डाळ घेतली आहे. आता ही पाऊण वाटी तूर डाळ आहे, त्याच्यामध्ये मी थोडी मुगाची पिवळी डाळ मिक्स करणार आहे. मुगाच्या डाळीनं काय होतं, वरणाला छान असा एकसंधपणा येतो आणि चवीलाही छान होतं. आता ही मूग डाळ आपण आणि तुरीची डाळ एका भांड्यात घालणार आहे. आता मी ही तूर डाळ दोन वेळा पहिला धुवून घेते. आता ही डाळ मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. डाळ धुताना व्यवस्थित चोळून धुवायची, कारण त्याला पावडर असते ती सगळी काढून टाकायची आणि एक ते दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. आता मी ही डाळ धुवून घेतली. आता याच्यात मी एक लहान चमचा हळद घालणार आहे आणि एक पाव चमचा हिंग घालणार आहे. हिंग याच्यात घालायचा कारण डाळ असते मग ती आपल्याला बाधत नाही. एक लहान टोमॅटो कट करून घेतला आहे तो घालूया आणि हे सगळं एकत्र करून याला कुकरला मी आता चार शिट्ट्या देऊन शिजवून घेणार आहे. इथे डाळ मी कुकरला शिजायला ठेवली आहे, तोपर्यंत आपण इथे एक वाटण करून घेऊया. आता इथं मी एक लहान तीन ते चार चमचे होते, लहान चमचे आपण पोहे खातो ते, ते ओलं खोबरं घेतलंय किसून, तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता तुम्हाला जसं तिखट आवडतंय त्याप्रमाणे तुम्ही मिरची घाला. एक सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडी कोथिंबीर घेतली आहे आणि अगदी पाव चमचा जिरं घेतलं आहे आणि एक लहान अर्धा चमचा, म्हणजे आपण जे पोहे खाण्याचा लहान चमचा असतो अर्धा चमचाच धने घेतले. आता आपल्याला हे थोडंसं अगदी पाणी घालून याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथं जिरं मी थोडंच घेतलं आहे कारण आपण परत फोडणी करताना जिरं घालणार आहोत. आता हे थोडंसं पाणी घालून मी वाटून घेते. इथे आता तूर डाळ मी चार शिट्ट्या देऊन व्यवस्थित शिजवून घेतली आहे, हे बघा. आता याला रवीने थोडंसं एकत्र करून घेते. डाळ अशी थोडी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे आपण जेव्हा वरण करतो तर ते असं डाळ असं वेगळी वेगळी दिसत नाही, असं छान एकत्र होते, एकजीव होते. हे बघा, आता मी हे असं व्यवस्थित एकत्र करून घेतलंय. आता आपण जे मगाशी वाटण केलं होतं ते वाटण मी बारीक अगदी वाटलंय, ते याच्यात घालून घ्यायचं डाळीत. आता आपण या डाळीला फोडणी घालून घेऊया. इथे आता फोडणी करण्यासाठी पातेलं ठेवलंय. पातेल्यात मी अगदी थोडंसं तेल घालून घेतलंय, वरणाला काही जास्त तेलाची गरज नसते. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे.
मोहरी फुलली की त्याच्यात थोडंसं जिरं घालायचं. जिरं मोहरी व्यवस्थित फुलवून घ्यायची आणि मग मी इथं परत चार लसणाच्या पाकळ्या अशा चेचून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. कढीपत्ता घालायचा, मिक्स करायचं आणि आपण जे डाळीचं एकत्र करून ठेवलंय ते याच्यात घालायचं. आता तुम्हाला जेवढं पातळ किंवा घट्ट वरण पाहिजे तेवढं त्याच्यात गरम पाणी घालून घ्यायचं. आता मी ह्या डाळीच्या भांड्यातच पाणी घातलंय. हे बघा, याच्यात घालूया चवीनुसार मीठ आणि वरून अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची, कारण आपण वाटणात कोथिंबीर घातली आहे त्यामुळे थोडीच कोथिंबीर घालायची. आणि ह्याला एक छान आता उकळी येऊ देऊया. इथे आपल्या वरणाला छान उकळी आली आहे, हे बघा. तर हे आपलं वरण तयार आहे. तर असं वाटण करून तुम्ही वरण एकदा नक्की ट्राय करा, चवीला खूप छान लागतं. आपण डाळ शिजताना त्याच्यामध्ये हळद हिंग घालतो, त्याची छान चव उतरते आणि वाटून मिरची वगैरे घातल्यामुळे त्याला छान असा खमंगपणा येतो. त्यामुळं असं नक्की एकदा ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.